मी राजेश लक्ष्मण बाबावाले, राहणार रोधी गल्ली. ते आमच्या बहिणीच्या घरी रात्री सकाळी 11च्या नंतर आम्हाला कळाले की ते दार उघडेना म्हणून ते लोक गल्लीचे लोक बोलावले, बोलावयला आले आम्हाला. ते आम्ही पळत गेले तर ते गल्लीचे 3-4 पोर होते. ते आतमध्ये ते पत्रा उघडून ते आतमध्ये शिरले. ते दार उघडले तर नंतर आतमध्ये गेलो तर सगळं वास वास यायला ते. मग सगळ्याच्या तोंडावर फेस होते, फेस होते. ते आम्ही ते बघून ते घाबरून ते आम्ही दोघं भाऊ ते लहान लेकराला घेऊन अगोदर ते बीप लागला पडलो. पण नंतर ना ते गल्लीचे पोरे सगळ्याला घेऊन इथं आपल्या OPD मध्ये दाखल झाले त्यांना.
किती किती जण आहेत एकूण?
ते टोटल 5 जण आहेत. 2 मुलं आहे, एक मुलगा आणि मुलगी आणि नवरा बायको आणि त्यांची सासूमा.
कुटुंब प्रमुखाचं नाव काय?
कुटुंब प्रमुखाचे राज बलराम वाले.
काय करतात ते?
ते का आपले गवंडीचं काम करतात.
गवंडीचं काम.
गावडी काम करतात.
काय वय किती आहे सगळ्यांच्या? काय काय
वय का मला ते आठवण नाही असेल.
अंदाज नाही आपल्याकडे.
एक के 52 है और एक के 25 है.
दे दे तिकडे दिले ते आम्हाला ते एवढं आठवण नाही. लहान मुलाचे आहे 5-6.
काल रात्री कधी बघितलं होतं तुम्ही त्यांना?
काल रात्री नाही, ते रात्री आम्ही जाऊन आलो. ते सगळे ते तिरुपती बालाजीला गेले, ते प्रसाद आणले ते राज ते आणले, सगळ्याला खाऊ ते घातले आणि त्याने त्यांचे मेवणाला बोलवले, त्यांनी पण गेले आणि ते जाऊन ते भेटून आले त्यांना सर रात्री 12च्या नंतर.
कोण? हा. बर.
मग त्यांनी खाऊन काय झोपले ते. मग सकाळी काय झालं आम्हाला कळले नाही.
ओके.